जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी एक मोठी कारवाई केली ती म्हणजे चाळीसगाव नजिकच्या धुळे सोलापूर महामार्गावरील कन्नड घाटात एका मोठा साठ कोटी रुपये साठा जप्त केला या कारवाईने जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे या प्रकरणी संशयित मोटार चालकाला ताब्यात घेण्यात आले असून पोलिसांनी पुढील तपासाला गती दिली आहे याबाबत असे की चाळीसगाव ते छत्रपती संभाजीनगर दरम्यानच्या कन्नड घाटात गुरुवारी सायंकाळी सुमारास गाव ग्रामीण पोलिसांनी नाकाबंदी करत असताना नियमित तपासणीचा भाग म्हणून त्यांची कार, बी बी कार अडवली तपासणी केली असता कोणताही परवाना नव्हता शिवाय तो सहकार्य न करता उडवा उडीची उत्तरे देऊ लागल्याने पोलिसांना मोटारीत काहीतरी असल्याचा संशय आला त्यामुळे त्यांच्या ताब्यातील मोटारीची संपूर्ण झडती घेण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला तपासणी केल्यावर मोटारीच्या मागे सीट वर दोन बॅग आढळल्या त्याबाबत विचारणा केल्यावर चालकाने समाधानकारक उत्तरे दिली नाहीत तो टाळाटाळ करत असल्याचे लक्षात घेऊन पोलिसांनी त्या दोन्ही बॅग ताब्यात घेतल्या त्यानंतर मोटारीच्या डिक्कीत आणखी दोन बॅग सापडल्या चारही बॅग उघडून पाहिल्यावर आतमध्ये तब्बल एकोणचाळीस किलो वजनाचा ऍप्टा माईन या अंमली पदार्थाचा साठा लपवून ठेवल्याचे दिसून आले या प्रकरणी दिल्ली येथील सय्यद नामक चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे ऍप्टा माईनचा वापर मध्ये केला जात असून त्याचे प्रति किलो दीड ते दोन कोटी रुपये आहे चालकाकडे या प्रकरणाची चौकशी केली जात असून त्याच्या माध्यमातून मालकाचे नाव पुढे येईल अशी माहिती पोलिसांनी दिली संपादक शेखर सोनोनी यांचा रिपोर्ट पोलीस राऊंड नाशिक